उद्धव ठाकरे हे धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत
फॅन बंद करा लाव.
आणि महाराष्ट्रामध्ये
सलीम भाई, सलीम भाई, फॅन बंद करा.
त्यांचा जो जनसंवाद दौरा सुरू आहे
काका, फॅन.
त्या दौऱ्याचाच हा
हे उदय
केलंय हो.
एक भाग असून
दाखव लाईव्ह.
काल सकाळपासून त्यांनी
केलंय त्यांनी लाईव्ह. चेक करा लिंक वर.
लातूरला सुरुवात केली, जो धाराशिव लोकसभेचा भाग लातूरमध्ये येतो.
ओपन होतो.
उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मागे ठामपणे उभा आहे आणि काही आमच्यातले चोर आणि लफंगे हे जरी अमिषाला बळी पडून किंवा घाबरून पळून गेले असले तरी या मराठवाड्यातला शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी हे शिवसेनेच्याच मागे उभे आहेत आणि हेच कडवट शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात आणि दिल्लीच्या सत्तेपर्यंत घेऊन जातील. जे चोर मंडळ आमच्यातून निघून गेलं आहे त्या चोर मंडळासंदर्भात काल सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा आपले निर्देश, आपल्या शंका या लोकांसमोर आणल्या, देशासमोर आणल्या. काल आपण पाहिलं असेल की जो लवाद आहे न्यायालयानं नेमलेला सर्वोच्च राहुल नार्वेकर यांचा, त्या लवादाला जो अन्याय केला आमच्यावर, म्हणजे सरळ सरळ चोर आणि लफंग्यांना त्यांनी पात्र ठरवलं. घटनेच्या 10व्या शेड्यूलनुसार जो पक्षांतर बंदी कायदा आहे त्यानुसार पक्षांतर केलेल्या या शिंदे गटातल्या आमदारांना अपात्र ठरवणं अपरिहार्य होतं. पण त्या घटनेची पायमल्ली करून राहुल नार्वेकर यांनी त्यांना पात्र ठरवलं. इतकंच नव्हे तर शिवसेना ही त्यांचीच, विधिमंडळ पक्षाच्या बहुमतावर शिवसेना ही त्यांची असा निर्णय देऊन बरं का स्वतःचं हसं करून घेतलं. त्याविरोधात केलेल्या याचिकेवर काल न्यायमूर्ती चंद्रचूड सरन्यायाधीश यांनी सांगितलंय, हा जो निकाल आहे हा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाशी विसंगत आहे. विधिमंडळात पक्ष संघटन कोणाचंही ठरत नाही, पक्षातल्या संघटनेत बहुमत कोणाचं आहे याच्यावर पक्ष कोणाचा आहे ठरतो. पण लवादानं आपल्या अधिकार क्षेत्राच्या मर्यादा ओलांडून हा निर्णय दिला, कारण त्यांच्यावर दबाव होता. हा जो लवाद म्हणून जो कोणी बसलाय त्याने स्वतः 10 पक्षांतरे केलेली आहेत. ते कधी शिवसेनेमध्ये होते, कधी राष्ट्रवादीमध्ये होते, कधी अन्य कुठल्या पक्षात होते आणि आता ते भाजपात जाऊन विधानसभेचे अध्यक्ष झाले. या सगळ्याची दखल काल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असं त्यांच्या एकंदरीत निकालपत्रावर दिसतंय. आम्हाला सर्वोच्च न्यायालयाकडून आशा आहे की लवादानं कोणताही निकाल दिला असला चोर मंडळाच्या बाजूनं तरी सर्वोच्च न्यायालयाने देशाला आशेची किरणं दाखवलेली आहे आणि त्याच आशेच्या किरणांच्या संदर्भात आम्ही इतके आशावादी आहोत. फक्त वेळ काढूपणा नको. चोर मंडळाचे जे वकील आहेत ते रोज नवीन मुद्दा आणतात, भंपक खोटेपणा त्यांच्या त्या मुद्द्यांमध्ये असतो. खरं म्हणजे सुनावणी संपलेली असून फक्त निकाल द्यायचा आहे हे असताना सुद्धा नवीन मुद्दे आणण्याची काही कारण नाही. काल काय म्हणे त्यांच्या वकिलाने सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या वतीनं बनावट कागदपत्र समोर आणली. कोणती बनावट कागदपत्र? काय शिवसेना ही बनावट आहे? काय बाळासाहेब ठाकरे बनावट आहेत? त्यांनी स्थापन केलेली शिवसेना बनावट आहे? हे बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्वच मान्य करत नाहीत, हाच बनावटपणा आहे या लोकांचा. आमची लढाई उत्तम चाललेली आहे. ती लढाई न्यायालयात आणि जनतेच्या न्यायालयात अशा दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरे ही लढाई लढत आहेत आणि विजय आमचा होईल. बोला,
गळा कापतं केसांना नेमकं कशी स्ट्रॅटेजी काय आहे भाजपची गळा कापण्याची?
आता त्यांचा गळा कापताय ते त्यांच्या गळ्यावरती आम्ही कशाला गळा काढू?
नाही, भाजपची.
सर, रामदास कदमांच्या मुलाची काल प्रदूषण मंडळाच्या पदी वर्णी झाली. नियम असा आहे की 25 वर्षाचा अनुभव.
पूर्ण बेकायदेशीर आणि घटनाबाह्य होत आहे. त्याच्यामुळे आता ज्या घटनाबाह्य गोष्टी सुरू आहेत त्याच्यावर न्यायालय निर्णय घेईल.
साहेब, काल उद्धव साहेबांनी ऑफर दिली गडकरी साहेबांना की महाविकास आघाडीत या आणि उभा राहा. त्याच्यानंतर बावनकुळे असं म्हणतायत की गडकरींना भारतीय जनता पार्टीत तिकीट दिलं आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील.
बावनकुळेंनी स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते, आपल्याला माहीत असेल विधानसभेला जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते नितीन गडकरी सारख्या इतक्या थोर आणि ज्येष्ठ भाजपा नेत्याला तिकीट देणार हा आजचा सगळ्यात मोठा विनोद आहे. हे बनावट लोक, चोर आणि लफंगे आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्याशी जसं पोलीस चोराशी वागतो तसंच भारतीय जनता पक्ष या चोरांशी वागणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचा अद्यापपर्यंत निर्णय झालेला नाही.
सुना इशारा आहे, आम्ही देतोय.
काय म्हणाले पवार साहेब? ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षाच्या एबी फॉर्मवर शरद पवारांची सही आहे आणि त्याच्यावरती हे महाशय निवडून आले आमदार, आणि ते शरद पवार यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर द्यावं? कोणत्या भाषेत? ठीक आहे, तुम्ही गेलात ना, तुम्ही सुखाना नांदा. धमक्या, इशारे, पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर माननीय शरद पवार बरोबर बोलले. माझं नाव शरद पवार आहे, जसं आम्ही म्हणतो, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. उद्धव ठाकरे म्हणतात मी उद्धव ठाकरे आहे, आमच्या नादाला लागू नका. शेवटी सत्य, धर्म आणि खरेपणाला एक अहंकार असतो, तो असायलाच पाहिजे.
गुलाबराव पाटील शीर्ष नेत्यांनाच माहित नाही की राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या नेतृत्वाखालचाच पक्ष आम्ही मानतो, तशी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची आहे. अजित पवार कधी गेले महाराष्ट्राबाहेर? त्यांना विचारा एकदा. नागालँड, अरुणाचल प्रदेश, मेघालय या राज्यात ते कधी जाऊन त्यांनी राजकारण केलंय का? आता त्यांच्यावरती लादलाय भारतीय जनता पक्षानं म्हणून ते करतायत.
साहेब, काल शरद पवार साहेबांनी जो आहे,
सुना इशारा आहे, आम्ही देतोय. काय म्हणाले पवार साहेब? ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षाच्या एबी फॉर्मवर शरद पवारांची सही आहे आणि त्याच्यावरती हे महाशय निवडून आले आमदार, आणि ते शरद पवार यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर द्यावं? कोणत्या भाषेत? ठीक आहे, तुम्ही गेलात ना, तुम्ही सुखाना नांदा. धमक्या, इशारे, पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर माननीय शरद पवार बरोबर बोलले. माझं नाव शरद पवार आहे, जसं आम्ही म्हणतो, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. उद्धव ठाकरे म्हणतात मी उद्धव ठाकरे आहे, आमच्या नादाला लागू नका. शेवटी सत्य, धर्म आणि खरेपणाला एक अहंकार असतो, तो असायलाच पाहिजे.
गुलाबराव पाटील
मोदी
या सगळ्यांनी असत्याची बाजू घेतलेली आहे.
संधी मिळाली.
या सगळ्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यांचं मन त्याला खात आहे आणि म्हणून ते अशी भाषा करतात.
साहेब, शिवसेनेच्या वाट्याला जागा किती येतील, काय कसा फॉर्म्युला ठरलाय?
वाटायला संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना आहे.
बाकीच्यांना किती द्याल?
बघा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित आघाडी यांनी जिथे जो ताकदीचा उमेदवार आहे, ज्याच्याकडे जो जिंकू शकेल त्यांनाही जागा वाटप होईल. आणि आमच्यामध्ये जागा वाटपात कोणतेही मतभेद नाहीत. एखादे अमित शहा दिल्लीतून येऊन बरं का आमच्यासमोर बसत नाहीत आणि तुम्हाला आणि आमच्यासमोर तुकडे फेकत नाहीत असे, तू 2, तू 4, तू 3, आम्ही एकत्र बसतो आणि सन्मानानं
इंटरव्ह्यू.
जागा वाटप करतो. आमच्या जागा वाटप दिल्लीत होत नाही आणि होणार नाही.
विपरीत बुद्धी,
महाराष्ट्रावरती अन्याय करणारा एखादा अमित शहा इथे येऊन आमच्या दादागिरी करू शकत नाही.
विपरीत
उद्धव ठाकरे इथे आहेत, माननीय शरद पवार आहेत, काँग्रेसचे नेते आहेत आणि प्रकाश आंबेडकरचे आहेत.
विपरीत बुद्धी आल्यामुळे.
आम्ही एकत्र बसतो आणि जागा वाटप करतो.
साहेब.
उत्तर दिलंय. पराभवाच्या भीतीतून अशा प्रकारची वक्तव्य त्यांच्या तोंडून बाहेर पडतात. हा संपूर्ण महाराष्ट्र आमचा आहे. हा अमित शहाचा महाराष्ट्र नाहीये किंवा हा नरेंद्र मोदींचा महाराष्ट्र नाहीये. हा महाराष्ट्र मराठी माणसानं 106 हौतात्म्य किंवा बलिदान देऊन मिळवलेला हा मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे. इथे कोणाला मुख्यमंत्री करायचं हे अमित शहानी कदाचित एक वर्षापूर्वी ठरवलं असेल, चोऱ्या माऱ्या करून लोकांना नेमून, पण यापुढे त्यांना जमणार नाही. मी म्हणतो ना, मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे, हे अमित शहानी लक्षात ठेवा.
साहेब.
चला.